नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही समस्या जर आढळत असेल का दरवर्षी आपण तर खताच्या गोण्या जास्त टाकतोय. पहिले आपण एकरी दोन गोण्या टाकीत होतो आणि उत्पन्न भरपूर येत होतं. आता चार गोण्या टाकतोय, सहा गोण्या टाकतोय, परंतु उत्पादन जे येत होतं दोन गोण्यामध्ये त्यापेक्षाही कमी कमी होत चाललं आहे. जर अशी समस्या आपली असल्यास हा व्हिडिओ आपल्यासाठी उपयुक्त होणार आहे. त्यामुळे शेतकरी बंधूंना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, उपयुक्त माहिती अशी तुम्हाला यामध्ये मिळेल. तर पूर्वी आपण एक किंवा दोन गोण्या खताच्या टाकायचो आणि भरपूर असं उत्पादन यायचं, त्यामुळे जमिनीचा पोत हा चांगला होता, ऑर्गॅनिक कार्बन हे एकच्या वर होतं. आणि ह्या या सर्व गोष्टीवर नंतर सविस्तर आपण व्हिडिओ तर बनवणारच आहे. पण आज रोजी ही जी समस्या आहे का जादा गोण्या टाकूनसुद्धा उत्पादन का कमी होतं आहे, ख खर्च तर आपला वाढतो आहे गोण्याचा, आपण तर गोण्या चारच्या ऐवजी सहा टाकतोय, पण जिथे शंभर क्विंटल कांदे व्हायचे तिथे सत्तर ऐंशी पन्नासवर आपण आलेलो आहे. कापूस आहे, मक्का आहे, सगळ्याच बाबतीत असं का होतं आहे? तर याला कारण आहे जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहे त्यांची संख्या कमी कमी झालेली आहे. कारण त्यांना खाण्यासाठी ऑर्गॅनिक कार्बन जे आपलं शेणखत पूर्वी टाकीत होतं ते राहिलेलं नाही आहे. तर मग त्यासाठी काय उपाय आहे? तर त्यासाठी एक असा उपाय आहे का आपल्याजवळ तर शेणखत कमी आहे किंवा आपण टाकीत नाही, तर त्यासाठी मित्रांनो हा एक एकदम यशस्वी अशी गोष्ट आहे ज्यामध्ये तुमचं शंभर टक्के उत्पादन वाढणार. तर इकडं आपण बघू शकता ह्या तीन प्रकारचे ढेर केलेले आहे आम्ही. एक दहा दहा घमिल्याचे, हे दहा घमिले शेणखत कुजलेलं, हे दहा घमिले, हे दहा घमिले. तर आपण या ठिकाणी काय करणार आहोत, जे एन पी के कन्सोर्टिया आहे ते लिक्विड फॉर्ममध्ये पण भेटतं आणि <clears throat> हे ग्रॅन्युअल फॉर्ममध्ये पण भेटतं. तर आम्ही जे आहे इनेरा कंपनीचं, जे इनेरा कंपनी आहे याचं अवेलेबल होतं आम्हाला, हे आम्ही एकरी चार किलो हे प्रमाणे हे एक एकरासाठी आम्ही सर्व घेतलेलं आहे. तर एकरी हे चार किलो आपण जर तरल पदार्थ असेल म्हणजे लिक्विड फॉर्ममधलं असलं तर अर्धा किंवा एक लिटरसुद्धा चालू शकतं. तर यामध्ये हे जे पहिला ढीग आहे यामध्ये आपण हे चार किलो एन पी के कन्सोर्टिया टाकलेलं आहे. तर त्यामध्ये एक सी एफ you count असतो, कॉलनी फार्मिंग युनिट असं त्याचं संपूर्ण नाव आहे. आणि सी एफ यू हे महत्त्वाचं आहे, हे पाहून घ्या. तर याच्यामध्ये C F U Azotobacter one into ten raise to power seven, नंतर C F U P S B potash soluble bacteria one into ten raise to power seven आणि Potash mobilising bacteria one into ten raise to power seven, म्हणजे अशा पद्धतीनं थोडक्यात म्हणजे एक किंवा दोन गुणिले दहा, दहाच्या टोकावर सातच्या वरती आकडा पाहिजे, तेच तुम्ही एन पी के एक सूक्ष्मजीव घेऊ शकता. थोडक्यात म्हणजे हे खत नसून हे जे जमिनीमध्ये आपल्या पिकांना इतर खतांचा जे खाऊन आणि पिकांना ज्या पद्धतीत ज्या स्वरूपात आपल्याला लागतं त्या पद्धतीने करण्याचं काम एक सूक्ष्मजीव करतात. आपल्या जमिनीत ते कमी आहे, त्यामुळे उत्पादन आपण कितीही खत टाकलं तर उत्पादन आपल्याला पाहिजे तेवढं होत नाही, त्यामुळे आपल्याला हे जीवाणू द्यायचे. तर त्यांचं जेव्हा आपण घ्यायला जाणार मित्रांनो, ते एक गुणिले दहाच्या टो डोक्यावर सातच्या वरती आकडा पाहिजे. आठ नऊ असला दहा असला तर एकदम बेस्ट, तर जितकं जास्त असेल त्या पद्धतीने आपण घेऊ शकतो. झालंही तर यांनी आपण काय केलेलं आहे, हे चार किलो याच्यात टाकलेलं आहे. हे टाकल्यानंतर आपण यांनी पावड्याने हे जे तुम्हाला सफेद सफेद दाणे दिसतात हे टाकलेले आपण, आणि हे आपण असं मिक्स करून घेऊ शकतात. असं हे संपूर्ण ढिगार आपण असं मिक्स करायचा या दाण्यामध्ये. अशा पद्धतीनं तुम्हाला समजलं असेल, जास्त वेळ आपण हे पूर्ण करण्यात न घेता तर आपण आता दुसऱ्या ढिगाकडे वळूया. हे झाला एन पी के कन्सोर्टियाचा विषय. याच्यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद आणि पालाश तिन्ही प्रकारचे जीवाणू मिळून गेलेले. युरिया युरियाचे पण जीवाणू, स्फुरदचे पण जीवाणू आणि पालाशचे पण जीवाणू हे झाले. त्यानंतर दुसरी जी महत्त्वाची गोष्ट आहे, तर आपण जेव्हा कांदे वगैरे लावतो तर ते कांद्यामध्ये काय होतं माहिती आहे का मित्रांनो, तर कांद्यामध्ये आपल्याला <clears throat> अनेक प्रकारचे म्हणजे कांद्याची सड होते, म मुळ्यांची सड होते किंवा अनेक प्रकारचे जमिनीमधून रोग येतात. तर दोन प्रकारचे आपल्याला महत्त्वाचे ज्या बुरशी आहे, trichoderma बुरशी म्हणतो आपण याला, तर ही जी बुरशी आहे ही खूप महत्त्वाची आहे. म्हणून एकरी हे दहा गमिले घेऊन आणि एकरी हे दोन लिटर हे बघू शकता आपण हे trichoderma बुरशी. आणि यामध्ये पण तोच विषय, ही जरी बुरशी असली पण याच्यात पण सी एफ you count पण पाहून घ्या. याच्यामध्ये Trichoderma species one into ten raise to power nine म्हणजे एकदम बेस्ट आहे. ते दहाच्या डोक्यावर नऊ आहे आणि one into ten raise to power nine म्हणजे एकदम याच्यामध्ये भरपूर असे कोटीना जीवाणू आहे. कोणते? trichoderma बुरशीचे, का जे आपल्याला जे आपण कांदे वगैरे लावणार आहे, आता आम्ही एक एकरासाठी हे नियोजन दाखवतोय आपल्याला, त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचं रोग वगैरे येणार नाही, म्हणून सनी आपण हे ट्रायकोड्रामाचा उपयोग करू शकतो. तर याला काय करायचं आहे, हे एक लिटर दोन लिटर आम्ही याच्यासाठी घेतलेलं, एक लिटर टाकलेलं आहे, दुसरं लिटर पण आपल्याला लगेच टाकून द्यायचं. आणि त्यासाठी हे बघा मित्रांनो, हे टाकण्यापूर्वी काय करायचं, ही जी बॉटल आहे ही एकदम अशी एकदम हलवून आणि पूर्ण मिक्स करून घ्यायची. आणि हे जे आपण इथे ढिगार केलेला आहे, हे जे रापलेलं जे शेणखत आहे, या शेणखतावर आपण हे एक लिटर आम्ही पूर्वी टाकलेलंच आहे, जास्त वेळ न जाण्यासाठी म्हणून हे दुसरं लिटर आपण असं एक टाकून देऊ शकतो. हे trichoderma बुरशीचे जीवाणू आहे, हे एकदम अत्यंत काम करणारी बुरशी आहे. हे मुळ्यांना एकदम संरक्षण देते आणि सगळ्या बुरशीपासून आपल्या पिकाचा संरक्षण करते आणि त्यामुळे उत्पादनात भरपूर वाढ होते. आपल्याला फक्त हे जे खत वगैरे टाकून आणि यांचे जीवाणू वाढवून जर रोगांनी जरी हल्ला केला तर तीस टक्के आपलं उत्पादन घटू शकतं. म्हणूनसाठी जसं आपण याची काळजी घेतोय एन पी के जीवाणूची, आणि हे पहा असं लगेच मिक्स केलेलं करून घ्यायचं असं. हे पूर्ण असे हे टाकलेलं हे पहिलं एक लिटर, आता हे दुसरं लिटर, कारण कमीत कमी वेळेत व्हावं म्हणून पहिलं एक लिटर आम्ही टाकून दिलेलं आहे, फक्त तर आपल्याला दाखवण्यासाठी हे दुसरं लिटर घेतलेलं आहे. आणि अशा पद्धतीने याला पण आम्ही एक मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने याला आपण मिक्स केलेलं आहे. हे झालं trichoderma बुरशी. आणि दुसरं एक महत्त्वाची जी गोष्ट आहे त्यामध्ये आहे, हे झालं दोन लिटर याच्यात टाकले दहा. आता हे दुसरं इकडे या. आता ह्या ठिकाणी आपण पण हे दोन लिटर घेतलेलं आहे. हे pseudomonas आहे. pseudomonas हे बॅक्टेरिया आहे, ती झाली बुरशी, trichoderma बुरशी. आणि हे जे बॅक्टेरिया आहे हे सुद्धा अनेक रोगांपासून आपल्या जे पिकाचं आहे ते संरक्षण करतात. म्हणजे जे मर रोग आहे, करपा आहे, असे अनेक प्रकारचे जे जमिनीतले जेवढे पण रोग आहे तेवढे पण नायनाट करण्याचं काम हे जे सुडो pseudomonas करतात. त्यामुळे आपण नेहमी हा शब्द ऐकतो की trichoderma आणि pseudomonas, तर हे सुद्धा जरूर घ्यायला. फक्त बुरशी टाकून न तर pseudomonas गरजेचं आहे. याचं पण खूप काम आहे. ज्यावेळेस आपण एक सविस्तर व्हिडिओ बनवू त्यावेळेस आपण एकदम डिटेल आणि एकदम सायंटिफिक तरीके त्याचा रिसर्च पेपर वगैरे ते सगळ्या प्रकारचं सांगून आपण त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ बनवू. आता फक्त एक प्रॅक्टिकल थोडक्यात थोडक्यात तुम्हाला हे लक्षात येण्यासाठी एक दाखवून देतो, ते पाहून घ्या. तर अशा पद्धतीने हे, आणि याचं पण जे सी एफ यू काउंट आहे तो पण अशाच पद्धतीने one into ten raise to power nine, म्हणजे असे खूप लाखो कोटीचे जीवाणू याच्यात आहे. असं एकदम त्याला हलवून मिक्स करून घ्या. आणि एक पहिली जी बॉटल आहे आपण याच्यात टाकून दिलेली, मिक्स केलेले आहे, जादा वेळ न जावा म्हणून सनी फक्त एक एक बॉटलचा आपण दाखवतोय.
तर याशिवाय उत्पादन वाढत नाही. आपण नुसतं जर खतच टाकत राहिलो तर खता तर भरपूर आहे, परंतु ते जे त्याला जमिनीतून पिकांना देण्याच्या ज्या स्वरूपात होण्यासाठी जे जीवाणूंची गरज आहे आणि जीवाणूंबरोबर आपल्याला हे जे रोगराईनासुद्धा तीस चाळीस टक्के पिकं खराब होऊ शकतात, ते होऊ नये यासाठी आपल्याला हे सुडोमोनस आपण टाकतोय. हे जे हे बॅक्टेरिया आहे हे महत्त्वाचं आहे. हे जे बॅक्टेरिया आहे आणि ते जे ट्राय बुर trichoderma बुरशी आहे त्याचं मल्टिप्लिकेशन नाही होत. ही जी बुरशी आहे याच्यामध्ये आपण हे चार पाच दिवस ठेवणार. हे जे गंज आहे आपण दहा दहा गमिले केलेले यामध्ये हे जीवाणू आहे, आपण ह्या दहा गमिलेत हे जीवाणू टाकून हे जे trichoderma याची वाढ होणार आणि हे जे सांगतोय मी सुडोमोनस हे बॅक्टेरिया आहे याची जे आहे हे मल्टिप्लिकेशन होणार, म्हणजे दहाचे वीस, वीसचे चाळीस, चाळीसचे हजारो, दहा हजारचे वीस हजार, म्हणजे अशा पद्धतीने मल्टिप्लिकेशन याचं होणार, याची वाढ होणार. आणि हे असं आपण याच्यामध्ये दोन लिटर हे सुडोमोनस टाकलेलं आहे आणि याचं असं मिक्स करून घेऊ शकतो आपण सगळे, त्यानं त्याच्यात सगळं मिक्स असे एकदम व्यवस्थित पद्धतीनं पूर्ण या दोन बॉटल ह्या या ढिगारामध्ये आपण अशा पद्धतीनं एकदम मिक्स करून घ्यायच्या. आणि यामध्ये तर अशा पद्धतीनं हे पूर्ण मिक्स करून आपण घेऊ शकतो. तर मित्रांनो, फक्त आता इथून पुढे दिवसेंदिवस फक्त खतांच्या गोण्या वाढवून उत्पादन मिळणं अशक्य झालेलं आहे, कारण आपण किती गोण्या टाकल्या परंतु उत्पादन वाढत नाही, लागत खूप वाढून जाते, खर्च जादा होतो आणि भावाची अनिश्चितता, त्यामुळे भाव नक्की काय राहील हे सांगता येत नाही. तर आपण कशा पद्धतीनं खर्च तर आपण आता लई कमी करू शकत नाही, लागवड वगैरे जे आहे ते तर आहेच, परंतु अशा पद्धतीनं हे जे आहे हे एकदम उपयोगी आणि उत्पादन वाढण्यासाठी चांगलं आहे. अशा पद्धतीनं त्याचे चार किलो, याचे दोन लिटर, याचे दोन लिटर अशा पद्धतीने आपण N P K consortia, trichoderma आणि pseudomonas हे जेव्हा आपण हे चार पाच दिवस ठेवणार, हे तुम्हाला सांगितलं हे तर अलग अलग आपण पाच चार किंवा पाच दिवस ठेवणार, पण जेव्हा आपण शेतामध्ये टाकणार त्यावेळेस हे तिन्ही गंज जे गंज आहे ते पावड्याने एकत्र एकच गंज करायचा, तिन्ही एकत्र मिक्स करायचे आणि टाकताना एकत्र टाकून द्यायचे. अशा पद्धतीने आपण हे चार ते पाच दिवस ठेवणार आणि नंतर जे असे जमी जेव्हा टाकणार त्यावेळेस जमिनीत भरपूर ओल पाहिजे. असं ओलं पाहून, असं वातावरण पावसाचं पाहून पूर्ण एक एकरामध्ये याला समान याच्यामध्ये एकदम असं फेकून द्यायचं आणि सर्व जमिनीमध्ये जाईन अशा पद्धतीनं. आणि जर समजा ओलं असले तर पावसाची गरज नाही आणि ओल पाहून, आणि जर पाऊस आला तर अजून मिक्स होईन आणि किंवा त्याच्यानंतर वखर मारून दिला तर थोडक्यात म्हणजे जमिनीमध्ये सर्व दूर पांगलं गेलं पाहिजे. आणि त्याला वाढण्यासाठी या जीवाणूंना कमीत कमी ओलावा भरपूर पाहिजे आणि लागवडीपूर्वी कमीत कमी पंधरा दिवस आधी, दहा ते पंधरा दिवस आधी आपण टाकलं गेलं पाहिजे. म्हणजे ते जमिनीमध्ये स्थिर होऊन त्यांचं कार्य चालू करणार आणि त्यानंतर आपण कांदे लावू. कांदे लावल्या लावल्या हे कांद्यांना भेटण्याचं एन पी के आणि हे जे रोगापासून बचाव करणार. त्यामुळं आम्ही पंधरा दिवसानंतर आता कांदे लावणार आहे, तर त्यापूर्वी पंधरा दिवसापूर्वी हे बनवलेलं आहे, याला चार पाच दिवस ठेवणार, संपूर्ण टाकून देणार ओलावा पाहून, आणि त्यानंतर पंधरा दिवसानंतर कांदे लावणार. म्हणजे एकदम योग्य पद्धत. अशा पद्धतीने जर केलं तर एकदम उत्पादनात शंभर टक्के वाढ होणार. आणि चार आणि सहा गोण्याची गरज नाही. जिथे तुम्ही सहा गोण्या टाकता तिथे तीन गोण्या टाकूनच सहा गोण्यापेक्षा पण जादा उत्पन्न येणार. अशा पद्धतीनं आपण बी करू शकतो. काही आपली अडचण असल्यास, प्रश्न असल्यास तुम्ही कॉमेंट करू शकतात, उत्तर जरूर दिले जाईल. व्हिडिओ आवडल्यास आणि आपला उपयोगी वाटल्यास, चॅनल नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा आणि इतरांना पण शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, इतक्या वेळ आपण माझी माहिती ऐकल्याबद्दल.